दीपकजी बोराडे हे गेले पंधरा दिवस जे आंदोलन चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर ते जे आता आंदोलन योजने होते आज दक्षिण तालुक्यामध्ये देखील विजापूर रोड हा हायवे अडवला होता आज संध्याची वेळ होती आज पुणे हायवे आढळलेला आहे राज्य सरकारला आमची मागणी आहे की दीपक बोराडे जे उपोषणला बसले आहेत सरकारनी मध्यस्थी केलं पाहिजे आणि एसटीची अंमलबजावणी झाली पाहिजे अशा पूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवाची आमची सगळ्यांची मागणी आहे ही मागणी अनेक वर्ष आमची राहिलेल्या मागणी मागणी त्यामुळे जी बीक दीपक बोराडे आज पंधरा दिवस झालं ते ओपोशनला बसलेत त्यांच्या आदरुश्वर परवा आम्ही सर्व आमदारांना घेरावा घातला खासदारला घेराव घातला आज पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोखवत चालू आहे म्हणून सोलापूर शहरामधील सर्व धनगर समाज हा उतरला आहे आणि आमची मागणी एकच आहे सी अंमलबजावणी झाली पाहिजे राज्यामध्ये गेले अनेक वर्षापासून धनगर समाजाला एस टीचे आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय आज दीपकजी बोराडे गेले पंधरा दिवस झालं आमरण उपोषणासाठी ते बसले आहेत जालन्यामध्ये तर धनगर समाजाच्या तमाम बांधवांना एक आदेश आला आहे ज्या पद्धतीने सगळ्या आपल्या सोलापूर शहरातील शहर व शहर व जिल्ह्यातील खासदारांनी आमदारांनी याने आम्हाला एस टीच्या आरक्षणासाठी समर्थनाचं पत्र दिलंय ज्या पद्धतीने हे समर्थन आमदारांनी लोकप्रतिनिधी देत आहेत त्याच पद्धतीने धनगर समाजाच्या बांधवांनी एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडलंय मी सरकारला विनंती करतो या धनगर समाजाचं तुम्ही अंत पाहू नका धनगर समाज सहनशीलता आहे धनगर समाज होत करू आहे एक चांगला कष्टकरी समाज आहे या धनगर समाजाचा सहन सहनशीलता पाहून आहे धनगर समाज जर पेटून उठला तर आम्ही कोणाच्या बापाला ऐकणार नाही मी विनंती करतो आमच्या दीपक भाऊ बोराचा पंधरावा दिवस आज आमरण उपोषणाचा आहे अन्नाचं कण त्यांच्या पोटात नाहीये त्या व्यक्तीला जर काय झालं तर हा धनगर समाज कदापि सहन करणार नाही मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा देतो पंधरा दिवसापासनं अन्न त्या आंदोलन करून आमरण उपोषणात बसलेले बसलेले आमचे धनगर योद्धे दीपकजी बोनारडे सर यांची प्रकृती वरचीवर खालावत आहेत आज महाराष्ट्र सरकार असेल त्याचबरोबर केंद्र सरकार असेल त्याबाबत कुठल्याही प्रकारची भूमिका न घेता या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या समाजाला डावलण्याचं काम या ठिकाणी केलेलं जात आहे असं समाजामध्ये चर्चा आहे आणि त्यामुळं समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळली आहे आज, आज सगळे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आमदार असतील खासदार असतील त्यांच्या घरासमोर आम्ही जाऊन आम्ही पाठिंबा मिळाला परंतु तरी देखील आम्हाला राज्य सरकार असेल त्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी ना केली नाही आज दिवसेंदिवस प्रकृती खालवत जात आहे त्यांचा काय धोका झाला तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेल्या काळामध्ये बघितलं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगर समाज मंत्र्यांना अडवून आमचा हक्काचं आरक्षण या ठिकाणी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही याची गांभीर्या दखल घ्यावी आणि येणाऱ्या मार्शनाखाली आम्ही मुंबईला देखील आम्ही जायची त्यांनी हाक दिली तर लाखोच्या संख्येने या सरकारची उलटापालन करण्यासाठी आणि आमचा घटना दत्त छत्तीसाव्या क्रमांकाचं आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही मुंबईला देखील लाखोच्या संख्ये संख्येनं मेंढ्या सहित या ठिकाणी आम्ही जाऊ एवढंच आपल्या माध्यमात